नमस्कार, मी पुष्पा, पुष्पा किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम लज्जतदार restaurant style butter garlic prawns. साहित्याची यादी इथे दिलेली आहे, तुम्हाला ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. प्रथम प्रॉन्स धुवून एका बाउलमध्ये लिंबू पिळून मॅरिनेशनसाठी अर्धा तास ठेवणे. ही डिश स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकतो. लहान मुले सुद्धा खूप आवडीने खातात. हॉटेलमध्ये ही डिश खूपच महाग मिळते. साहित्य: चेरी टोमॅटो, दोन गड्डी लसूण बारीक चिरलेला, पार्सलेच्या सात आठ काड्या, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब, चवीपुरतं मीठ, कांद्याची बा बारीक चिरून घेतलेली पात, बटर आणि तेल. चला तर मग आता गॅसवर एक सिझलिंग पॅन गरम करायला ठेवू. आता यामध्ये प्रथम एक चमचा तेल टाकून, तेल अगोदर यासाठी टाकायचं की बटर जळू नये म्हणून. आता दोन चमचे बटर यात घालायचं आहे. हे बटरच खरी जादू आहे या रेसिपीची. बघा बटर कसं वितळू लागलंय, याचा मंद सुगंध येऊ लागला आहे. ही रेसिपी घरी बनवायला खूपच सोपी आहे. एकदा चव घेतली की पुन्हा पुन्हा करावीशी वाटणारी ही डिश. हे बघा, आपण आता या पॅनमध्ये हा बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. लसणाचे प्रमाण यामध्ये भरपूर आहे. लसणामुळे या डिशला छान चव येते. आता मॅरिनेट करायला ठेवलेले प्रॉन्स यामध्ये घालायचे आहेत. लसणाचा खमंग सुवास आणि बटरची मखमली चव, त्यात प्रॉन्स, मग तर विचारूच नका. प्रॉन्समध्ये नैसर्गिकरित्या हलका गोडवा असतो, जो त्यांना इतर सी फूडपेक्षा वेगळं बनवतो. प्रॉन्सचा पोत मऊ आणि रसाळ असतो. योग्य शिजवलेले प्रॉन्स तोंडात विरघळणारे आणि रसदार असतात. या डिशमध्ये तुम्ही मिरपूड घालू शकता, हवं असल्यास थोडं तांबडं तिखट सुद्धा घालू शकता. तर यात चेरी टोमॅटो घालूया. हे टोमॅटो गार्निशिंगसाठी आहे. बघा किती छान दिसत आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब व चवीपुरते मीठ यात टाकायचे आहे. हे सर्व टाकल्यामुळे या डिशची चव अप्रतिमच होते. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी Pushpa's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ही एक हेल्दी व चविष्ट डिश सर्वांच्याच आवडीची आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. मुलांची ही फेवरेट डिश आहे. आता यामध्ये पार्सले व कांद्याची पात टाकून छान परतून घ्यायचं आहे. बघा आपली डिश छान तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट नक्की करा. धन्यवाद.